अचानक माझी मामी आली. त्यांनी मला सांगितलं अशी अशी आग लागली, तर आम्ही लाईट वगैरे सगळं बंद केलं. सगळं सिलेंडर वगैरे नेलं आम्ही बाहेर पटापट. मग फायर ब्रिगेडवाल्यांकडे गेलो आम्ही बोलवायला त्यांना. मग ते यायच्या आधीच ही वायर डायरेक्ट अशी सरकत पडली एकदम विरघळून.
म्हणजे ह्या इथून जी पडून गेली ती त्या तिथपर्यंत?
तिथपर्यंत, कोपऱ्यापर्यंत पडली. म्हणजे मेन असतो तोच तुटून गेला. या साईडला पण पडली आणि त्या साईडला पण पडली.
हे सगळं हे तुटलेलं आहे हे.
हा, हे तुटलंय, भरपूर नुकसान झालेलं आहे. वॉशिंग मशीन पण आम्ही कालच महिना झाला EMI वर घेतलेला आम्ही.
अच्छा, ही वॉशिंग मशीन पण हे झाली.
तो पण तुटलाय.
बर, अजून बाकी कोणाला असं जीवितहानी वगैरे काय झाली नाही? म्हणजे कोणाला काय?
कोणाला जीवित हानी वगैरे नाही झाली, सगळ्यांना सुरक्षित बाहेर काढलं आम्ही.
आग लागली म्हणताना आम्ही सगळं सिलेंडर घेऊन बाहेर पळालो सगळे.
अच्छा, सगळे सिलेंडर घेऊन बाहेर पळालात का?
2 मिनिटात वाढली ती आग, अशी वरपर्यंत जात होती.
अच्छा, म्हणजे सगळं सिलेंडर वगैरे सगळं खाली केलं.
सिलेंडर घेऊन सगळे बाहेर पळून गेलो.
फ्यूज वगैरे सगळं बंद केलं आम्ही.
ओके, किती वाजता झाली आहे सकाळी?
हे सकाळी
12 वाजता.
12, 11, 12 वाजता.
11:45ला झाला, 11:45च्या दरम्यान.
अच्छा, मग तुम्हाला असं काही त्या लोकांनी सांगितलं होतं काही की बाबा काम करताना हे सगळं खाली करा किंवा काय?
नाही, असं कोणी काय सांगितलं नाही.
काहीच का सांगितलेलं नाही. बरं, मग आता हे नुकसान जे झालं त्याला जबाबदार कोण? हे याच्यासाठी कोण तुम्हाला भरपाई वगैरे देणार?
MSCB असायला पाहिजे.
MSCB असायला पाहिजे का?
त्यांची वायर पडली आमच्या घरावर.
अच्छा, म्हणजे त्यांनी बरोबर काम केलं असतं तर हे नसतं झालं.
हो, असंही
बर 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 ठीक आहे. एकच घराचं झालंय तुमचं की अजून बाकीचं काय झालंय कोणाचं?
ते जळाले ते घर आहे.
झालेलं आहे.
ही जर वायर जर ह्या याच्यावरती पडली असती बाईकवरती तर मोठी जीवितहानी झाली असती.